Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
यापूर्वी मी जी बाकी खतं वापरत होतो त्यापेक्षा याचा खूपच कांडी लांब पडलेली आहे. माझ्या लागणीच्या पिकापेक्षा खोडव्याचं पीक उत्तम आलेलं आहे. यापूर्वी जी माझी लागण होती मी त्याला वारंवार वेळोवेळी ते बाकीची खतं औषधं पाण्यातून सोडत होतो, पण त्या या जशी याची कांडीची लांबी, काळोखी, हिरवेगारपणा असा कधीही आलेला नव्हता.
नमस्ते शेतकरी मित्रांनो, मी Rama Agrotech प्रतिनिधी संदीप वाबळे. तर आपण दौंड तालुक्यामध्ये येथून पाठीमागे रेकॉर्ड ब्रेक असं ऊसाचं उत्पन्न काढून दिलेलं आहे. दौंड तालुक्यातील पाटस या गावात आत्ता आपण आहोत. तरी आत्ता आपण शेतकरी आपल्या सोबत आहेत, तर आपण त्यांचं नाव आणि त्यांची ओळख करून घेऊया.
नमस्कार, मी शेतकरी आत्माराम श्रीधर जगताप, मुक्काम पोस्ट पाटस या ठिकाणी मी रामा ॲग्रोटेकचं सुरुवातीला नॅनोशक्ती आणि ह्युमिक प्लस हे वापरलं. त्यानंतर या ऊसावरती बायोसमृद्धी सोडलेलं आहे.
तर आता आपण जगताप, आत्माराम जगताप यांच्या खोडव्यामध्ये आहे. तरी आत्ता हा खोडवा किती एकर आहे?
हा 1.25 एकर खोडवा, 50 गुंठे आहे खोडवा, खोडव्याचं पीक आहे.
बर, तर आत्ता तुम्ही ह्यावरती Biosamruddhi all in one already सोडलेलं आहे, रूट मॅजिक सोडलेलं आहे, परत नॅनोशक्ती वापरलेला आहे. तरी तुम्हाला रिझल्ट कसा वाटतो?
यापूर्वी मी जी बाकी खतं वापरत होतो त्यापेक्षा याचा खूपच कांडी लांब पडलेली आहे. माझ्या लागणीच्या पिकापेक्षा खोडव्याचं पीक उत्तम आलेलं आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता की ह्या खोडव्या पिकामध्ये आपण आत्ता तुम्ही ऊसाची जाडी, कांडीचं अंतर, खोडवा असूनही खूप उत्तमरित्या आहे. तरी आता आपण पाहू शकता की ह्यांनी Rama Agrotech शेड्यूल सुरू केलंय. तर तुम्ही का म्हणजे Rama Agrotech शेड्यूल चालू करण्याचं कारण काय? तुम्ही इथून मागं केलं होतं नव्हतं, पण आत्ता Rama Agrotech चालू करण्याचं कारण काय?
मी यापूर्वी याच ठिकाणी बाकी Rama Agrotech प्रॉडक्ट वापरलेले नव्हते. आत्ता खोडवा पिकापासून रामा ॲग्रोटेकची पिकं उत्पादनं वापरायला लागलो आहे. यामध्ये आत्ता मी याला बायोसमृद्धी सोडलेलं आहे, त्याबरोबर ह्युमिक प्लस बी सोडलेलं आहे. त्याच्यानंतर हे सोडून झाल्यानंतर आमचे मित्र निमिष शिंदे यांच्या ड्रोननी आम्ही फवारणी घेतलेली आहे. त्यामध्ये मायक्रोन्यूट्री रामा ॲग्रोचं त्या स्टीम ग्लो आणि 555 ह्या तीन प्रकारची फवारणी 2 वेळा या खोडव्याला.
555 ड्रोननी झाली.
माझं अजून एक तिसरी फवारणी आणि तिसरं एक पीक आहे, त्याला बी मी तिसरं पीक ठेवले, तिररी ठेवलेली आहे.
बरं, मला हे विचारायचं होतं की आपण चालू पिकामध्ये, चालू ज्यावेळेस ऊस लागण केली होती त्यामध्ये ॲव्हरेज किती पडलं होतं, ॲव्हरेज किती निघलं होतं पहिल्यांदा?
65 टनाचा ॲव्हरेज निघाला होता सर.
65 टनाचा ॲव्हरेज शेतकरी मित्रांनो पाहू शकता यांना मिळालं होतं. तर आत्ता आपण अपेक्षा करतोय की लागणीच्या बरोबरीत खोडवा काढायचा आपला प्रयत्न आहे, म्हणून आपण त्यांचं शेड्यूल परिपूर्ण करण्याचा प्रयत्न करतोय. आत्ताही आपण कांडी, जाडी, वाडी सगळं पाहू शकता. आपण प्रयत्न करणार आहोत की लागणीच्या बरोबरीने उत्पन्न निघावं शेतकऱ्याचं. तर ह्याच्यासाठी आपण ऊस स्पेशल आत्ता कंपनीचं ऊस स्पेशल हे आपण देणार आहोत. का जाडी आणि वाढीसाठी खास काम करणारं उत्पादन म्हणजे ऊस स्पेशल. तर शेतकरी मित्रांना पण याच्यावरती समाधानी आहे का ते आपण विचारूया. आणि
तुमचा जो पाठीमागचा जो लागण होती, लागण आणि आताचा चालूचा ऊस, ह्याच्यामध्ये काय फरक वाटतो तुम्हाला बरं?
सांगतो.
हा,
यापूर्वी जी माझी लागण होती, मी त्याला वारंवार वेळोवेळी ते बाकीची खतं औषधं पाण्यातून सोडत होतो, पण त्या या जशी याची कांडीची लांबी, काळोखी, हिरवेगारपणा असा कधीही आलेला नव्हता.
ग्रोथ आहे
पण ह्या बायोसमृद्धी आणि ह्युमिक प्लसनी आणि जी मी फवारणी घेतली ड्रोनच्याद्वारे, त्या ड्रोनच्या द्वारे फवारणीमुळे माझ्या ऊसाला काळोखी आली. का हां हां पानाची रुंदी सुद्धा चांगली आहे.
पानात कॅनोपी आणि जाडी चांगली आहे, म्हणजे पानाचे अंतर वगैरे रुंदी चांगली आहे.
तुम्ही पाहिलं तर बघा, या हे सोडलं, पानाची रुंदी वगैरे सगळं चांगलं आहे माझ्या ह्याला. म्हणजे दुसरं खोडवा पीक असून सुद्धा त्याची वाढ चांगली आहे आणि निश्चितच याला आवरेज चांगले बसेल असं मला आता खात्री वाटते.
तरी शेतकरी मित्रांनो यांना खोडव्यावरती उत्तम असा रिझल्ट आला. उत्तम रिझल्ट आल्यानंतर शेतकरींनी अपेक्षा अशी व्यक्त केली की आत्ता त्यांची नवीन लागण केलेली आहे, तर आत्ता त्या तिकडं आपण पाहायला जाणार आहोत. तरी चला आपण तो प्लॉट पाहूया कसा आहे तो. तर त्या प्लॉटवरती आत्ता आपण ज्ञानशक्ती रूट मॅजिक पहिलं आपण घेतलेलं आहे. आता हे सुरुवातीचं शेड्यूल आहे. सुरुवातीच्या काळात आपण त्यांना बघूया आपण त्याची कॅनोपी काळोखी आता की आपण ही आत्ता किती दिवसाची लागण आहे?
नाही, एक महिना 20 दिवस झाले
1 महिना 20 दिवसाची लागण आहे. आपण ह्याला ज्ञानशक्ती रूट मॅजिक ऑलरेडी दिलेला आहे.
त्या फोटो
तरी शेतकरी मित्रांनो याची काळोखी, वाढ, ग्रोथ तुम्ही पाहू शकता, सुंदररित्या ग्रीप मिळालेले आहे. आणि आत्ता आपण पुढे ह्याच्यावरती Dnyanshakti root magic steam grow Rama gold 555 अशा स्प्रे घेऊन याला अजून ग्रीप देण्याचं आणि फुटवा काढण्याचं काम करणार आहे.
फवारणी घेत
तरी आपण शेतकऱ्यांकडून जाणून घेऊ की तुम्ही काय शेतकऱ्यांना सांगता की सुरुवातीच्या काळात तुम्हाला ह्याची ग्रीप कशी वाटते.
मी इतर लागण्याच्या दृष्टीने माझं हे तसं एक दीड महिन्याचंच पीक झालेलं आहे. 1.5 महिन्याच्या पिकामध्ये भरपूर सारी काळोखी आलेली आहे.
तर हे पाहू शकता.
फुटवेसुद्धा असे जाड आणि निघाले, तर असे आता प्रत्येकाला 5-6 5-6 फुटवे आहेत.
तरी अपेक्षेप्रमाणे 10-15 10-15 फुटव्याच्या आसपास फुटवे असावेत अशी अपेक्षा शेतकऱ्याची आहे आणि आपण पुढं पण त्याचं शेड्यूल पूर्ण करणार आहोत.
नाही, आता याच्या
याच्यानंतर आत्ता अजून स्प्रे घ्यायचा बाकी आहे, फक्त ज्ञानशक्ती रूट मॅजिकचा स्प्रे झालाय तरी एवढी ग्रीप मिळाली आणि फुटव्याचं प्रमाण पण सुंदर असं निघलंय. तरी पण आपण अजून पण फुटव्यावरती आणि मुळीवरती काम करून काळोखीवरती काम करणार आहे, जेणेकरून शेतकऱ्याचं उत्पन्न कसं डबल करता येईल, कसं उत्तमरित्या आपल्याला यांना शेड्यूल देऊन शेतकऱ्याच्या उत्पन्नात वाढ करता येईल. तर उगाच Rama Agrotech म्हणत नाही की शेती तुमची खात्री आमची. शकता ही यांचीच दुरी आहे, लागण नसून खोडवा आहे दुरी. त्याच्यानंतर ही पाहू शकता की ही लागण आहे, ही लागणीची काळोखी, कॅनॉफी, फुटवे अशा अनेक गोष्टीवरती आपण काम करत आहोत. आता ह्या लागणीनंतर आता हे तर आपण शेड्यूल पूर्ण करणारच आहोत, तरी आपण आता त्यांची ही तिरी आहे पुढची जी आहे याच्यावरती पण रामा ॲग्रोटेकचे स्प्रे आपण ड्रोनद्वारे घेतलेले आहेत. तर तुम्ही आता त्या ऊसाची समांतर वाढ तुम्ही बघू शकता. तिरी असूनही काळोखी सुंदर असं काळोखी आलेली आहे, फुटव्याची संख्या पण त्याला उत्तम आहे आणि उंची समान झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, तरी आपण पाहू शकता आत्ता तिरीवरती आपण स्प्रे घेणार आहोत. तिरी असूनही त्याच्यावरती आपण स्टीम ग्रो रामा गोल्ड 555 चिलेटेड असा आपण स्प्रे देत आहोत. कारण त्याचं की मवा पडू नये किंवा उंचीत खूट होऊ नये, कंटिन्यू काळोखी टिकून राहावी याकरता तुम्ही शेतकरी मित्रांनो पाहू शकता आत्ता लाईव्ह ड्रोनद्वारे आपण त्याच्यावरती फवारणी घेत आहोत. तर तुम्ही हे पाहू शकता.
बोला आता. हा.
शेतकरी मित्रांनो, हे आपण लाईव्ह डेमो घेत आहोत. तिरी आहे आणि तिरीवरती स्प्रे चाललाय आणि आपण दिलेलं प्रॉडक्ट मी मगाशी सांगितलं स्टीम ग्रो रामा गोल्ड 555 चिलेटेड असं आपण त्यांना शेड्यूल देतो. काळोखीसाठी किंवा कुठला रोग येऊ नये, मावा पडू नये, तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना तरी स्प्रे आपण घेऊ शकतो ड्रोनद्वारे. तरी
त्यात
तुम्ही पाहू शकता लाईव्ह डेमो चालू आहे हा. आणि हे आपले शेतकरी आत्माराम जगताप यांच्या तिरीवरती ही फवारणी चालली. हे कृषी ऑपरेटर आहेत, ड्रोनचे ऑपरेटर ड्रोन ऑपरेट करतात. तरी हे कित्येक ठिकाणी पाटस या परिसरात नव्हे तर बाहेरच्या गावात पण ड्रोन घेऊन स्प्रेसाठी जातात. तर तुम्हाला माझं हे विचारणं आहे की तुम्ही कुठल्याही प्लॉटवर गेल्यानंतर तुम्हाला कुठल्या औषधाची मागणी केली जाते की बाबा कुठलं औषध तुमच्या ड्रोनद्वारे फवारलं जातं जास्त प्रमाणात, शेतकऱ्यांची कुठली रिक्वायरमेंट असते?
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव निमिष शिंदे, मी राहणार पाटस. मी ड्रोन कृषी क्षेत्रामध्ये ड्रोननी फवारणी करतो. मी सर्वत्र आता बघितलं, जिथं पण ऊसाची लागवड आहे तिथं मला सर्वत्र विचारतात की ऊसावरती कोणती फवारणी करायला पाहिजे. तर मी सर्वत्र तेच बघतोय की आपल्या इथं सर्वत्र रामा ॲग्रोची औषधं वापरलेली आणि त्याचे एक अप्रतिम रिझल्ट दिसते ते ड्रोननी फवारणी केल्यावरती. बऱ्याच भागामध्ये जिथं जिथं मी फवारणी केलेली आहे तिथं तिथं रामा ॲग्रोटेकची मागणी खूप वाढलेली आहे आणि रिझल्ट एक खूप
अप्रतिम.
शेतकरीला खुश करून देणार आहे.
तर असं बऱ्याच ठिकाणी शेतकरी मित्र म्हणतात की आपल्याला छोट्या ऊसावरती फवारणी घेता येत नाही. तर आपण पाहू शकता हा आत्ता 36 दिवसाचा आहे ना, लागण किती दिवस?
लागला चर्चेत
हा 36 दिवसाची ऊस झालेला आहे आत्ताशी.
आपण नेमकं ठिकाणी पुढं पुढं चांगला आहे आपला ऊस.
तर आता ह्यावरती आपण स्प्रे घेतोय, लाईव्ह तुम्ही पाहू शकता. ह्या ऊसावरतीही आपण स्प्रे घेऊ शकतो. असं स्प्रे घेता येत नाही असं होत नाही, उलट ह्यामुळे वेळ वाचतो, शेतकऱ्याचा वेळ वाचतो, खर्चही कमी प्रमाणात होतो आणि मेहनतही कमी करावी लागते. आज सगळे डिजिटल इंडिया होत चालले असून डिजिटल इंडियाच्या माध्यमातून हे डिजिटल उपक्रम फवारणीसाठी आलेला आहे. तरी हे शेतकरी मित्रांना ही विनंती, शक्यतो ड्रोनद्वारे तुम्ही फवारण्या करा, सुंदर असा रिझल्ट मिळतो. 200 लिटरच्या पाण्याऐवजी 10 लिटरमध्ये तुमचा एकर होतो. 100% औषधाचीच फवारणी होते, असं त्यात जास्त पाण्याचं प्रमाण होतं किंवा रिझल्ट कमी असं तुम्हाला काय बघायला भेटत नाही. आणि ऊसाची काळोखी, ग्रोथ, फुटवे सगळ्यावरती आपण रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून उत्तमरित्या काम करत आहोत. आम्ही प्रतिनिधी म्हणून, रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी म्हणून आमचं काम आहे की शेतकऱ्यांना कमी खर्चामध्ये उत्पन्न काढून देण्याचं काम आम्ही करतो. आणि तरी शेतकरी मित्रांना हे विनंती की तुम्ही 100% रामा ॲग्रोटेकवरती भरोसा ठेवून तुम्ही सुरुवातीपासून 100% 12 महिन्याचं शेड्यूल लावा. उत्तमरित्या ग्रीप देण्याचं किंवा ॲव्हरेज असेल किंवा काळोखी असेल, फुटवे असेल, अनेक गोष्टींवरती आम्ही उत्तमरित्या रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून काम करतो. असे महाराष्ट्रभर प्रत्येक ठिकाणी प्रतिनिधी रामा ॲग्रोटेकचे आहेत. तरी कुठेही कुठल्याही गावात रामा ॲग्रोटेकचे तुम्हाला प्रतिनिधी बघायला भेटतील. तरी कुठलीही गोष्ट तुम्हाला खरेदी वगैरे करायची असेल, रामा ॲग्रोटेक ज्या गावात उपलब्ध नाही तिथं उपलब्ध महाराष्ट्रभर रामा ॲग्रोटेकचे औषध उपलब्ध प्रतिनिधी ज्या त्या गावात आहेत, तरी तुम्ही संपर्क प्रतिनिधींशी करा आणि आवर्जून रामा ॲग्रोटेकचे स्प्रे घ्या, कारण ते लिक्विडमध्ये आहेत आणि रिझल्ट पण उत्तमरित्या आहे. दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. तर आपण जिथं जिथं फवारणीसाठी जाता तर तुम्हाला जास्त रिक्वायरमेंट कुठल्या औषधांची होती किंवा नाही का, तर तुम्हाला काय वाटतं रिझल्टच्या संदर्भात शेतकऱ्यांची काय चर्चा होती?
मला सर्वत्र गेल्यावरती कुठं फवारणीला तिथं मला रामा ॲग्रोटेकचा कल जास्त दिसतो. शेतकरी रामा ॲग्रोटेकचं औषध खूप जास्त
बरं, शेतकरी रामा ॲग्रोटेकचं औषध फवारल्यानंतर समाधानी आहे किंवा परत नंतर फवारणीला गेल्यानंतर त्यांची प्रतिक्रिया काय असते?
त्यांना त्याचा रिझल्ट दिसतोय किंवा त्याच्यामध्ये वेळ वाचतोय फवारणीचा. आणि हे लिक्विडमध्ये औषध असल्यामुळे मला पण ड्रोनमध्ये काय असं अडचण येत नाही फवारणीसाठी. आणि फवारणी एकदम व्यवस्थित होती, अचूक होती आणि वेळ कमी लागतो.
आठवड्याने म्हणा.
आणि स्वतःहून त्या शेतकऱ्याचा आठवड्यानंतरनं फोन येतो, बाबा रिझल्ट एकच नंबर आहे, ड्रोननी फवारणी केली, रिझल्ट एक नंबर. आणि औषध रामा ॲग्रोटेकचं वापरल्यामुळे तर ते अजूनच उत्तम दिसतं.
नाही, 100% रामा ॲग्रोटेकचे प्रॉडक्टमध्ये दम आहे, म्हणूनच कंपनी सांगते शेती तुमची खात्री आमची. आणि आम्ही पण प्रतिनिधी तेवढ्याच प्रामाणिकपणे काम करतो. आम्ही प्रत्येकाच्या प्लॉटवरती व्हिजिटला जातो आणि आजपर्यंत मी पण प्रतिनिधी म्हणून काम करतो, पण प्रत्येक शेतकरी आज समाधानी आहे. मला असं कुठल्या शेतकऱ्याला म्हणावं लागत नाही किंवा शेतकरी येऊन तक्रार कधी करत नाही की तुमच्या प्रॉडक्टमध्ये दम नाही किंवा फवारणीला ही नाही, रिझल्ट नाही. आजपर्यंत मी सगळीकडे परिसरात फवारण्या घेतो, मी औषधं प्रोव्हाइड करतो. मी एक कृषी सेवा केंद्र सत्यविश्व उद्योग समूह या नावाने आपलं कृषी सेवा केंद्र पाटस गावात चालू केलेलं असून रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून आपण सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत पाटस परिसरात नव्हे तर ह्या गावाच्या बाहेरही पोहोचलो आहोत. आणि उत्तमरित्या रामा ॲग्रोटेक या कंपनीच्या औषधामुळं शेतकरी समाधानी आहे, त्यामुळं आम्ही पण काम करताना आम्ही पण समाधानी. ही महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांना माहितीसाठी आम्ही सांगत आहोत. तरी रामा ॲग्रोटेक तुम्ही 100% वापरून बघा. 10 एकर असेल तर एकर वापरा, अर्धा एकर वापरा, करा आणि त्याच्यानंतर तुम्ही रिझल्ट घ्या आणि त्याच्यानंतर 100% तुमचं क्षेत्र जे आहे ते तुम्ही रामा ॲग्रोटेक प्रॉडक्टवरकडे वळवण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला 100% उत्तम रिझल्ट मिळेल. आणि ही जिवंत उदाहरण पाठीमागं तुम्ही पाहू शकता. तिरे असूनही समान वाढ, काळोखी, पानाची कॅनोपी आणि त्यांच्या आत्तापर्यंत ड्रोनद्वारे 3 ते 4 स्प्रे पण झालेले आहेत. आपण त्यांना स्प्रे दिलेले आहेत आणि आपण ह्याला वाढीसाठी अजून परिपूर्ण प्रयत्न करून आता ऊस स्पेशल आले, बायोसमृद्धी ऑल इन वन आले, तर ते आपण पुढं करणार आहोत. शेतकरी मित्रांनो धन्यवाद. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.